Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहत आहात विश्व 24 न्यूज. उस्मानाबाद जिल्हा संपादक प्रवीण राठोड. आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांचा परंडा येथे जनता दरबार. जनतेच्या तक्रारीचा निपटारा 15 दिवसाच्या आत करण्याच्या सूचना. जनतेच्या तक्रारीवर 15 दिवसात उचित कारवाई करून पुढील 15 दिवसात अहवाल सादर करावा, अशा सूचना आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी जनता दरबारात बोलताना दिल्या. दिनांक 16 सप्टेंबर रोजी परंडा येथील नगर परिषदेच्या गोपीनाथ मुंडे सभागृहात आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या वतीने जनता दरबार घेण्यात आला. या जनता दरबारात तालुक्यातील विविध विभागांच्या जवळपास 300 तक्रारी दाखल झाल्या होत्या. या जनता दरबारात दाखल झालेल्या प्रत्येक तक्रार सावंत यांनी ऐकून घेतल्या व संबंधित विभागाच्या अधिकाऱ्याकडे तक्रारीचा निपटारा करण्याच्या सूचना देण्यात आल्या. तहसील, पंचायत समिती, उपजिल्हा रुग्णालय, नगर परिषद, वीज वितरण कंपनी, सार्वजनिक बांधकाम, जिल्हा परिषद बांधकाम, कृषी कार्यालय, गट शिक्षण कार्यालय, भूमी अभिलेख यासह सर्वच विभागाच्या तक्रारी दाखल होत्या. शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करणाऱ्या जिल्हाधिकारी दिवेगावकर व परांड्याचे तहसीलदार यांची तात्काळ बदली करावी, अशी मागणी बळीराजा शेतकरी संघटनेचे राज्य संपर्क प्रमुख रमेश गणगे व महिला विभागाच्या अध्यक्षा रत्नमाला निकाळजे यांनी डॉक्टर तानाजी सावंत यांच्याकडे केली. या जनता दरबारात जिल्हा परिषदचे माजी उप अध्यक्ष धनंजय सावंत, माजी कृषी सभापती दत्ता साळुंके, प्राध्यापक तानाजीराव सावंत प्रतिष्ठानचे अध्यक्ष रामचंद्र घोगरे, माजी नगराध्यक्ष सुभाषसिंह सदिवाल, पोपट चोबे, अण्णासाहेब जाधव, अशोक गरड, माजी नगरसेवक रत्नकांत शिंदे, जयदेव गोफणे, वैभव पवार, धनंजय पाटील, पिंटू सांगडे, दत्ता रणभोर, सतीश मेहर, बालाजी मिस्किन, विठ्ठल करडे यांच्यासह शेकडो नागरिक उपस्थित होते. तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधिकारी रुपाली अवले, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी गुप्ता, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक प्रांजल शिंदे, उपजिल्हा विभागीय अधिकारी रोहिणी नर्रे.
आहे का काय विषय?
नेत्यांचा विषय सोडून, नेता महत्वाचा का? नेता महत्वाचा, जनता नाही. नेत्यांचा महत्वाचा. फोटो घ्या रे सगळे नेत्यांचे. हा, नेत्यांचे फोटो घ्या.
उभा राहा थोडं.
हा, हे काय उभा राहा. आज चेहरा आला पाहिजे.
थोडं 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 हात
झालं?
फक्त कारवाई करा. माझी मागणी हात शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहा. मी
बोलते साहेब, सुनीलराव बाजूला.
बोराडे, लक्ष्मण धर्मा बोराडे, अत्राबाद. ग्रामसेवक शिंदे आहेत का? हॉस्पिटल ग्रामसेवक.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.